नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना काही दिवसांनी आता गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्यांच्याच पाठोपाठ मागे लगेच गौरी गणपती येतात आहे. तर मग त्यांच्या नैवेद्यासाठी आपण बरेच पदार्थ करतो. तर आपण इथे झटपट होणारी चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. तर आपण इथे टाकतोय 1 कप तांदळाचं पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ, 0.75 कप गव्हाचं पीठ आणि 0.75 कप बेसन पीठ. आता हे चांगले असे मिक्स करून घ्यायचे, चाळणीने चाळून घ्यायचे. म्हणजे मग काय होतं की सगळे पिठं एकत्र मिक्स होतात. आता इथं आपलं पीठ चाळून झालेलं आहे. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी टाकते. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आपल्या इथे पाण्याला आता उकळी आलेली आहे. मी इथे आता मसाले टाकते. धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कितपत तुम्हाला तिखट पाहिजे. हळद चिमूटभर, हिंग, चवीनुसार मीठ. काही छान असं मिक्स करून घ्यायचं सगळं. तर हे जे पीठ आहे हे त्याच्यात टाकायचे मिश्रणात. उकड काढून घेतोय आपण.
आता हे जरी तुम्हाला कोरडं दिसत असलं तरी आपण एक वाफ देऊ ना, त्यावेळेस हे चांगलं असं मस्त सैल होईल. तर हे सगळं असं मिक्स करून घेऊ आपण. ह्याच्यात तेल टाकायचे. आता इथे आपण एक वाफ देऊन घेऊ. तर याच्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकतोय, म्हणजे आपलं नॉर्मली आपलं त्या याच्यातलं तेल बरणीतलं पळी असते ना, ती पळीभर तेल टाकलेलं आहे मी. आता हे मिक्स करून घेऊ. आता आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवू. वाफ द्यायची आपल्याला. बघा पीठ तयार झालेलं आहे. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. तर पीठ जरी असं मोकळं मोकळं वाटत असलं तरी पण हे आपण असं मळून घेतलं ना, मग ते छान मळलं जातं आणि एकजीव होतं. तांब्याने करून घ्या, नाही तर वाटीने करा, कारण पीठ आहे ना गरम आहे त्याच्यामुळे, आणि हे गरम गरमच मळायचं राहतं. असं छान एकजीव करून घ्यायचं आता आपल्याला हे सगळं. हे बघा आपलं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. आता मी इथे एक साचा घेतलेला आहे चकली पाडण्याचा, त्याच्यात ते पीठ टाकून घेऊ आपण आणि चकल्या पाडून घेऊ. बघा इथे मी असं एक टिश्यू पेपर घेऊन घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत.
बघा, हा जो काटा असतो ना, हा इथे असा दाबून द्यायचा आणि हा इथे असा, म्हणजे मग काय होतं की तळताना ते मोकळे होत नाही. मग आता आपण असेच सगळे करून घेऊ. बघा, आता असं एक एक करून टाकायचा आणि स्लो गॅसवरच आपल्याला या तळायच्या आहेत. फुल गॅस नाही करायचा, नाही तर काय होतं की वरतून तळल्या जातात आणि आतमध्ये कच्च्याच राहतात, त्याच्यामुळे त्या स्लो गॅसवर तळायच्या. बघा, आता पूर्ण याचे बबल्स बंद झाले, म्हणजे याच्यातला पाण्याचा अंश पूर्ण गेलेला आहे. आता हे आपण एका झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे. बघा, असे काढून घ्यायचे, म्हणजे पूर्ण तेल पण निथळलं जातं. हे बघा, मस्त छान असे आलेले आहेत. काटे पण बघू शकतात मस्त आलेले. बघा, आपल्या इथे चकल्या मस्त अशा बनवून तयार झालेल्या ते. बघा, तुम्हाला गौरी गणपतीसाठी जर एक ताटलीभर किंवा ताटभर जर पाहिजे असेल ना, तर हा मस्त ऑप्शनल आहे आणि झटपट होणार आहे. बघा, इथे मस्त असे आपले मिश्र पिठांची चकली बनवून तयार झालेली, मस्त असे त्याला काटे पण आलेले ते. इथे काय मी तुम्हाला टिप्स सांगितले ते तुम्ही शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, म्हणजे मग तुम्हाला तुमचे जे कराल तुम्ही चकल्या तर मग तुम्हाला बिघडणार नाही, छान अशा कुरकुरीत बनवून तयार होतील. आणि इथे जर तुमच्या जर मिश्रण जर कडक झालं किंवा हे जर झालं तर मग त्याला थोडंसं पाणी गरम करून ॲड करू शकतात, पण जास्त नाही करायचं. जास्त केलं की मग त्याला काटे येणार नाही चकलीला आणि त्या मग तेलामध्ये विरघळतील. ही एक टिप्स मी तुम्हाला इथे आता सांगते. व्हिडिओमध्ये पण अजून काही टिप्स सांगितल्या ते, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.